हा भांडूपचा श्री चारशे वीस आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर भ्रष्टाचाराचे आरोप करत होता. स्वतःच्या कुटुंबाचं नाव खिचडी घोटाळ्यामध्ये बरबटलेलं आहे. पत्राचाळमध्ये मराठी माणसांचंच घरं खाऊन ह्यांनी ढक ढेकर पण घेतला नाही. स्वतःचं पूर्ण कुटुंब भ्रष्टाचारामध्ये बरबटलेलं आहे आणि हा देवेंद्र फडणवीस साहेबांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतो. तुझ्या स्वतःचा मालक भाषणामध्ये पोलिसांबद्दल काय बोललेला हे जरा भाषण तपासून बघ की पोलिसांनी जाऊन भारतीय जनता पक्षाच्या घरात भांडी धुवायला धुवायला पाहिजे. व्हिडिओ पाठव, नाही बघितला नसेल तर मी पाठवतो. तुझ्या मालकाचा भाचा हा आमच्या घराच्या बाहेर येऊन पोलिसांच्या अंगावर कसा गेलेला त्याचे व्हिडिओ तुला पाठवतो. म्हणून दुसऱ्यांना सांगण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाच्या ढोणाखाली किती आग लागली आहे ती पहिले विझव आणि मग आमच्या फडणवीस साहेबांवर आरोप कर.